मी आयुर्वेदिक औषध घेते, कशाला टेन्शन घेऊ, काहीही साईड effect होणार नाहीत. तुम्हाला पण आयुर्वेदिक औषध घेताना असंच वाटतंय का? मग हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि समजून घ्या की तुम्ही आयुर्वेदिक औषध जर काही ठराविक नियम न पाळता घेतले तर त्याचे साईड इफेक्टसुद्धा होऊ शकतात. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि Swaroop Ayurved या आपल्या आयुर्वेद, आहार, आरोग्य या सगळ्यांविषयी साध्या सोप्या भाषेतून माहिती देणाऱ्या आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आयुर्वेदिक औषध म्हणजे अगदी सेफ असतं किंवा अगदी निर्धोक असतं, त्याचे काहीही साईड effect होत नाहीत असं तुम्हाला पण वाटतंय का? आणि त्याचं उत्तर जर हो असेल तर सावधान, हे शंभर टक्के अजिबात खरं नाही. शस्त्र आणि शास्त्र ते उपयोगी ठरेल की त्रासदायक ठरेल हे त्याचा वापर कसा केला जातो आणि त्याचा वापर कोण करतं यावर अवलंबून असतं. जिथे योग्य प्रकारे वापरलं तर effect दिसतो, तिथे जर चुकीच्या पद्धतीनं त्याचा वापर केला गेला तर साईड effect दिसणारच ना. चुकीच्या व्यक्तीनं दिलेलं, अर्थातच चुकीचं औषध, चुकीच्या पद्धतीनं दिलेलं औषध आणि चुकीच्या डोसमध्ये घेतलेलं औषध हे साईड effect दाखवतंच. म्हणून सगळ्यात पहिली गोष्ट, औषध खात्रीच्या तज्ज्ञ, अनुभवी, जाणकार वैद्यांकडूनच घ्या. रस्त्याच्या कडेला बसून जडीबुटी विकणारे किंवा तंबूमधले काही लोकं असोत किंवा मोठ्या मोठ्या मॉलमध्ये अगदी अट्रॅक्टिव्ह पॅकमध्ये diabetic kit, detox kit, weight loss kit देणारे किंवा लॅपटॉपवर अगदी हाय प्रेझेंटेशन करणारे मार्केटिंग कंपनीचे रिप्रेझेंटेटिव्ह असोत, आयुर्वेदिक समजून जे औषध तुम्ही घेताय किंवा ज्याला साईड effect अजिबात नाही असं तुम्ही समजताय ते आयुर्वेदिक औषधांपासूनच बनलेलं आहे ना, याची आधी खात्री करून घ्यायला पाहिजे. आणि जरी यातले सगळेच्या सगळे घटक आयुर्वेदिक वनस्पतीपासून बनलेले असले तरी ते ज्या कॉम्बिनेशन्समध्ये आपल्याला दिले जातात ते कॉम्बिनेशन आपल्या प्रकृतीला योग्य किंवा प्रकृतीला सूट होणार आहे का याची खातरजमा त्याआधी करून घ्यायला पाहिजे. व्यक्तीनुसार प्रकृती बदलते आणि त्यानुसार औषधांची कॉम्बिनेशनसुद्धा बदलतात आणि अशी कॉम्बिनेशन्स योग्य प्रकारे कशी करायला पाहिजेत किंवा प्रकृतीनुसार कोणत्या औषधांचा वापर कधी करायला हवा, ऋतूनुसार कोणती औषधं वापरायला हवीत हे योग्य प्रकारे जाणणारे निष्णात वैद्यच तिथे पाहिजेत. आयुष्याची पाच सहा वर्ष आयुर्वेदिक शिक्षण घेऊन त्यानंतर गुरुपरंपरेमध्ये तज्ज्ञ गुरूंकडून आयुर्वेद प्रत्यक्ष शिकून मग आयुर्वेदिक प्रॅक्टिस किंवा आयुर्वेदिक चिकित्सा करणारे अनेक मान्यवर निष्णात वैद्य आहेत. त्यांच्याकडून तपासणी करूनच औषध घ्या. कोणतंही औषध वैद्य नसणाऱ्या माणसाकडून घेऊ नका. फक्त हर्बल म्हणजे आयुर्वेदिक नाही, निसर्गोपचार म्हणजे आयुर्वेदिक नाही, रिलॅक्सेशन थेरपी आणि डिटॉक्स थेरपी म्हणजे सुद्धा आयुर्वेदिक अजिबात नव्हे. या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या आणि औषध योग्य माणसाकडून घेतलं याची खात्री करा आणि मगच घ्या.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा, कोणतं पण औषध स्वतःच्या मनाने स्वतःच्या स्वतः अजिबात घेऊ नका. कोणताही त्रास अगदी छोटा मोठा दिसत असला तरी तो खरंच किरकोळ आहे की त्याच्यासाठी काहीतरी वेगळ्या तपासण्या करायला हव्यात याचा निर्णय तपासून वैद्यच देऊ शकतात. आजारपणात दोन प्रकारची लक्षणं दिसत असतात, जे रुग्णाला स्वतःला जाणवतं तो ते सांगत असतो. बऱ्याच वेळेला यातील काही गोष्टी रुग्णाला अनावश्यक वा वाटत असल्याने तो ते सांगतच नाही. मग अशा वेळेला आम्ही वैद्य लोक हिस्ट्री घेतो, म्हणजे अगदी बारीक सारीक लक्षणं विच विचारून घेतो. जसं की पेशंट सांगत असतात की जळजळत आहे, मळमळत आहे, उलटी होते, पोटात आग होते, टॉयलेट युरिनला साफ होत नाही. मग असं सांगत असताना एखादी वेगळं लक्षण आम्ही स्वतः विचारतो की असं होतंय का, किंवा दुसऱ्या प्रकारची लक्षणं असतात जी वैद्य संवेद्य म्हणतो की जी प्रत्यक्ष तपासणीच्या वेळेला आम्हा वैद्यांना दिसतात. जसं की पेशंटचा रक्तदाब वाढला, म्हणजे बी पी वाढलं आहे, त्याचं टेम्परेचर वाढलं आहे, त्याच्या श्वसनाची गती वाढली आहे, त्याची नाडी काहीतरी वेगळी लागते आहे, किंवा पोटात काहीतरी वेगळे आवाज येत आहेत, किंवा हृदयाच्या ठोक्यांचे आवाज बदलले. आता ह्या सगळ्या गोष्टी तपासून आजारांची कारणं शोधून आम्ही त्याच्यावर उपचार ठरवतो. म्हणून जर treatment परफेक्ट हवी असेल तर वैद्यांकडून तपासणी करूनच औषधं घ्यायला हवीत. इथं सांगावंसं वाटतं, बऱ्याच वेळेला अविश्वसनीय सूत्रानुसार म्हणजे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर मिळालेले फॉरवर्ड मेसेजवरचे सल्ले, ज्याचा लेखक बऱ्याचदा अज्ञात असतो, असे संदेश, असे फॉर्म्युले अनेक वेळेला आपल्यापर्यंत येत असतात आणि असे फॉर्म्युले अजिबात वापरू नका, स्वतःवर त्याचा प्रयोग अजिबात करू नका. त्याचप्रमाणे ज्याचा आरोग्य, आयुर्वेद, शरीरशास्त्र यांच्याशी काडी मात्र संबंध नाही अशा लोकांनी चॅनलवर दिलेले, नेटवरून डाउनलोड केलेले किंवा ए आय वापरून दिलेले सल्लेसुद्धा ऐकून औषध घेऊ नका. कधीतरी एकदा एका औषधानं बरं वाटलं होतं म्हणून परत तेच तेच औषध स्वतःच्या मनानं घेऊ नका. दरवेळेला होणारा त्रास वेगवेगळ्या कारणांमुळे होणारा असू शकतो. treatment अशा वेळेला बदलायला लागते, ऋतूनुसार औषधं बदलायला लागतात. म्हणून जुनं प्रिस्क्रिप्शन वापरून परत तेच औषध मनानं सुरू करू नका. घरातल्या आजीची पोटदुखी ज्या औषधाने थांबली ते औषध घरातल्या मुलाला देणं, किंवा माझ्या आईला या औषधानं बरं वाटलं तर मी पण तेच औषध घेऊन बघते असं म्हणून एकाला दिलेलं औषध दुसऱ्यानं स्वतःच्या मनानं स्वतःच घेणं टाळायला पाहिजे. एकाच घरात राहणाऱ्या प्रत्येकाचं वय वेगळं असतंच, तशी त्यांची प्रकृती पण वेगळी असते, तशी पचनशक्ती वेगळी असते, सात्म्य असात्म्यता वेगळी असते, म्हणजे थोडक्यात ॲलर्जी असणाऱ्या गोष्टी वेगळ्या असतात. म्हणून डॉक्टरांनी दिलेल्या प्रिस्क्रिप्शनवरचं नाव आणि त्याच्यावरची तारीख यांचं महत्त्व ओळखा आणि त्यानुसारच वागा. पुढची गोष्ट, औषध कसं आणि कोणत्या वेळी घ्यायला हवं ते समजून त्यानुसार वागा. आयुर्वेद मतानुसार काही औषधं काही ठराविक वेळी घेतली तर जास्त प्रभाव दाखवतात. जसं काही जसं काही युरिनरी प्रॉब्लेम्सची औष औषधं किंवा मुतखड्यासाठी दिलेली औषधं, स्त्रियांच्या बाबतीमधली गर्भाशयाच्या संदर्भित गर्भाशयाच्या संदर्भातली काही औषधं जेवणापूर्वी दिली जातात. अशी औषधं जेवायच्या आधीच घेणं जास्त इफेक्टिव्ह ठरतं. काही औषधं, विशेषतः पचनासाठी दिलेली काही औषधं जेवणाबरोबर, घासाबरोबर, तर काही औषधं जेवणानंतर लगेच घ्यायचा सल्ला दिलेला असतो.
काही औषधं रात्री झोपताना तर काही औषधं सकाळी उपाशी पोटीच घ्यायला लागतात. म्हणून आपल्याला दिलेलं औषध नक्की कधी घ्यायचं आहे ते वैद्यांकडून समजून घ्या आणि सरळ सरळ त्या औषधाच्या पॅकवर किंवा त्याच्या स्ट्रीपवर किंवा त्या औषधांच्या डबीवर लिहून ठेवा. जेवणाआधी, जेवणासोबत, जेवणानंतरची औषधं जिथे आपण जेवायला बसतो तिथेच ठेवा. अर्थात याची घरातल्या इतर लोकांनासुद्धा आधीच कल्पना द्या. औषध घ्यायचं जर लक्षातच राहत नसेल तर घरातल्या इतर लोकांना आठवण करून द्यायला सांगा किंवा सरळ मोबाईलवर रिमाइंडर लावा, पण औषधांच्या सुचवलेल्या ठरवलेल्या वेळा अजिबात चुकवू नका. औषधं कधी घ्यायची याचप्रमाणे औषधं कशाबरोबर घ्यायची ही सुद्धा गोष्ट आपण समजून घेणं गरजेचं आहे. काही औषधं गरम पाण्यात तर काही गार पाण्यातून घ्यायचा सल्ला दिला जातो. काही औषधं दुधातून घ्यायला सांगितली जातात, काही तुपातून दिली जातात. औषध कशाबरोबर घेतलं जातं ते परफेक्ट सांभाळलं तर औषधाचे गुण दसपटीत वाढतात. हाडांना मजबूतीसाठी काही औषधं डिंकातून, उष्णतेचा त्रास कमी करणारी औषधं धन्या जिऱ्याच्या पाण्यातून घेण्याचा सल्ला दिला जातो. हा तंतोतंत पाळणं गरजेचं आहे. आयुर्वेदात तर काही औषधं अशी सुद्धा आहेत की जी गरम पाण्यातून घेतली आणि थंड पाण्याबरोबर घेतली तर बरोबर उलट सुलट effect दाखवतात. काही औषधं ताकातून वेगळा प्रभाव दाखवतात, तुपातून घेतलं तर वेगळी लक्षणं दिसतात. म्हणून औषध कशासोबत घ्यायला सांगितलंय ते विचारून ते समजून तसंच घ्यायला पाहिजे. आणखीन एक महत्त्वाचं, औषध नक्की किती दिवस घ्यायचं आहे, त्याचा ठराविक कोर्स आहे का, नंतर ते औषध नंतर ते औषध बंद करायचं आहे की हळूहळू टप्प्याटप्प्यानं ते कमी करत जायचं आहे, हे पण वैद्यांना विचारून घ्यायला पाहिजे. आयुर्वेद हे आयुष्य सुखी, समाधानी, निरोगी बनवणारं शास्त्र आहे आणि यातली आयुर्वेदिक औषधं म्हणजे मी मगाशी म्हटलं तसं दुधारी तलवार. म्हणून जर पूर्ण बरं व्हायचं असेल तर योग्य औषध योग्य व्यक्तीकडून योग्य पद्धतीनं घेऊया आणि स्वस्थ होऊया. आयुर्वेद अशाच पद्धतीनं समजून घेण्यासाठी Swaroop Ayurved हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल पण प्रेस करा, जेणेकरून मी अपलोड केलेले प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.